Online, online.
हडक्या.
सर, टोटल किती आहे माल?
Cost, cost.
मुद्देमाल आहे 32 कोटीचा.
सर, गाड़ियाँ कौन कौन सी बरामद हुई? गाड़ियाँ, गाड़ियाँ.
दोन चार चाकी वाहने.
गाडीवाले पण पोलीस आहे काय? Bye bye bye. ए थांब. गजा, ए गजा.
इधर आ, इधर आ.
Sir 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 sir, एक मिनिट थांबा सर.
पांचाल बोल ना. हाँ, एक मिनट को अंदर ही आ रहा मैं, तेरे को शेयर चैट से देता शेयर.
आहेत आणि काय सांगाल या कारवाईबद्दल?
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 15 किलो 294 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 32 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी NDPS अन्वये तन्वीर अहमदवर 3 गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर 4 गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा MD mephedrone अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेला नाही महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा, त्या अनुषंगाने काय तपास होईल?
हां, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहेत, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
काय राजकीय कनेक्शन आहे असं काय दिसून आलं?
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
तर आरोपींचं बॅकग्राऊंड काय, मूळचे आरोपी कुठले आहेत आणि याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का?
तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे. महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे. त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन्ही आरोपींवर NDPS अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत. एका आरोपीवर 3 गुन्हे दाखल आहेत, दुसऱ्या आरोपीवर 4 गुन्हे दाखल आहेत.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे MDचा साठा या ठिकाणी.
यांच्याकडनं जप्त केला आहे. नेमकं यामध्ये कुठल्या मोठ्या प्रमाणात रॅकेट आहे का किंवा यांच्या पाठीशी अजून कुठल्या मोठ्या मालिकेचा हात आहे का, याबद्दल काय माहिती मिळाली?
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा MD पदार्थ कुठे बनवला, त्याचबरोबर या एकूण ड्रग सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहेत, त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते, त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे.
सर, मुंब्रा भागामध्ये अनेक वेळा MDचे जे आहेत सेवन करणारे देखील आढळले जातात, त्यांना देखील पकडलं जातं आणि आरोपी मुंब्र्यातनंच पकडला गेला आहे.
त्या अनुषंगाने
काय त्याबद्दल काय मुंब्र्याचं कनेक्शन कसं?
तन्वीर अहमद अन्सारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंब्र्याचा आहे, ठाणे जिल्ह्यामधला. त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेलं आहे का, ड्रगची खरेदी विक्री झालेली आहे का, त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत, कोण इसम आहेत, त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
सर, हे ड्रग्ज जे गाडीतनं घेऊन जायचे, ह्यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता की कशामध्ये हे ड्रग्ज होते, पोलिसांना कसे निष्पन्न झाले ड्रग्ज की वरच ठेवलेले होते? आणि ह्यामध्ये फक्त दोन गाड्यांमध्ये दोनच ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते यामध्ये सोबत?
त्या अनुषंगानं पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की दोन गाड्यांमध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवाई आयोजित केली. मी सांगितल्याप्रमाणे ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे, ते वाहनावर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. ठीक आहे, ओके. गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना खबर मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये तारिक अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एकूण 15 किलोचा MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 2 चारचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 32 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक 13 पर्यंत उद्यापर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींवर पूर्वी तन्वीर अहमद अन्सारीवर 3 गुन्हे दाखल आहेत NDPS कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रगच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असल्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं. त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा MD mephedrone हा अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, कुणाला वितरित करणार होते, कुणाला विक्री करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जी BMW गाडी सापडलेली आहे त्या गाडीबद्दल काय सांगाल? ही गाडी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील आहे.
दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. एक डिझायर आहे आणि एक BMW कंपनीची गाडी आहे. ती गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी त्या मालकाने कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
हे दोन्ही एक जण आता ज्या पद्धतीने यांचा वावर होता आणि ज्या पद्धतीने यांच्यावर केसेस आहेत समोर
प्राथमिक तपासामध्ये या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्यान्वये पूर्वी गुन्हे दाखल आहेत. या आरोपींच्या संपर्कात कोण होतं किंवा या आरोपींच्या अजून सहकार्याला कोण आरोपी होते का, इतर कोण ड्रग पेडलर होते का किंवा त्यांचा कोणाशी संबंध आहे, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जे MD पदार्थ आपण पकडलेले त्याची क्वालिटी इतर MD पदार्थापेक्षा हायर क्वालिटीचे असं कळतं आणि ज्यांनी हे जे ड्रग्स आणले.
सध्या प्राथमिक तपासामध्ये सदरच्या आरोपींनी हा मुद्देमाल इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न झालं आहे. याच्यामध्ये आंतरराज्य टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या आंतरराज्य टोळी असल्याचं निदर्शनास येत आहे.
बोला बोला, काय बोला?
आंतरराज्य टोळी असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे, दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेच्या टीम ह्या विविध राज्यामध्ये तपासकामी केलेले आहेत आणि सदरचा जो MD mephedrone अंमली पदार्थ बनवणारा कारखाना असेल किंवा तो कुठं बनवला, अजून कोण इतर राज्यातले ड्रग्ज स्मगलिंग करणारे, ड्रग पेडलिंग करणारे, वितरण करणारे कोण आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने आमच्या टीम त्याचा शोध घेत आहे.
त्यात एक आरोपी आहे महेश देसाई म्हणून, त्याच्यावरती MCOC अंतर्गत कारवाई झाली होती. ती काय नेमकी कारवाई होती आणि इतका
महेश देसाई हा सध्या राहतो विठ्ठलवाडी उल्हासनगर या ठिकाणी. हा मूळ राहणारा आरोपी हा कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे. त्याच्यावर पूर्वी काही बॉडी ऑफेन्स आहेत, त्याबरोबर MCOCची कारवाई देखील त्याच्यावर झालेली आहे मोका अंतर्गत आणि NDPS अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये त्याच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत तपासामध्ये की MCOCची कारवाई असेल त्याच्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते किंवा NDPSच्या गुन्ह्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते, या गुन्ह्यामध्ये त्याच्या पूर्वीच्या साथीदारांचा काय संबंध आहे किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचे पूर्वीचे साथीदार आरोपी सामील आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमच्या टीम या विविध राज्यामध्ये आणि Maharashtra मध्ये पुढील तपासकामे केलेले आहेत. त्याची अधिक माहिती नजीकच्या तपासामध्ये आपल्याला मिळून जाईल.
आपणच माहिती दिली प्रेस नोटमध्ये आणि आता की त्यांच्यावरती आधीच NDPSचे गुन्हे दाखल आहेत, असं असून सुद्धा हे आरोपी पुन्हा पुन्हा हेच अशा पद्धतीचे गुन्हे करत आहेत. त्यांना आळा बसावा म्हणून काही विशेष ह्याच्यामध्ये कारवाई केली जाणार आहे?
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये आम्ही विशेष मोहीम घेऊन सर्वच गुन्हे शाखेचे युनिट्स असतील किंवा पोलीस स्टेशन असतील हे सर्वच जण आम्ही अंमली पदार्थ कायद्याविरोधी कायद्यान्वये अधिकाधिक आम्ही जे पजेशन असतील किंवा कन्झम्पशनचे गुन्हे दाखल करत आहे, छापा कारवाई करत आहे, अधिक मुद्देमाल जप्त करत आहे. त्याचबरोबर सदर गुन्ह्यांना आळा बसावा, अधिक परिणामकारक अशी प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावर व्हावी म्हणून नीट NDPS कायद्यान्वये देखील आम्ही प्रस्ताव सादर करून पुढील कारवाई करणार आहोत.
सर, BMWच्या मागे ठाणे महानगरपालिकेचा चिन्ह असा सिम्बॉल आहे.
सर, शेवटचा एक
का तर राजकीय कोणाची ही गाडी आहे का?
हा
त्यामागे काही निष्पन्न झालंय का?
ठाणे महानगरपालिकेमध्ये हा काय कर्मचारी कामाला वगैरे आहे का?
आणि ही गाडी जी आहे ते भाड्याने घेतली का स्वतःच्या त्यांच्या गाड्या?
सदरच्या गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी या गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे, ती गाडी गुन्ह्यामध्ये जप्त आहे. या आरोपींचा आणि गाडी मालकाचा किंवा गाडी चालकाचा काही संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी जाहीर शहरात किंवा जिल्ह्यामध्ये
मागील काही गुन्हा NDPSच्या कारवाईमध्ये आपल्याला स्विगी किंवा ऑनलाईन डिलिव्हरी ॲपमध्ये काम करणारे किंवा ऑनलाईन डिलिव्हरीच्या सर्व्हिसमध्ये काम करणारे काही इसम आरोपी मिळून आले, ज्यांनी त्यांची आयडेंटिटी ही डिलिव्हरी बॉय म्हणून वापरली किंवा त्यांचे काही युनिफॉर्म वापरले आणि त्या माध्यमातून त्यांनी ड्रग पेडलिंग किंवा ड्रगचं अंमली पदार्थांचं वितरण केल्याचं किंवा विक्री केल्याचं समोर आलेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही त्या मागील गुन्ह्यामध्ये आणि या गुन्ह्यामध्ये देखील अधिक तपास करत आहे.
पण हे काही ह्यांच्या दोघांचं काही कनेक्शन असू शकतं ह्या आत्ताच्या ड्रग्सच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे हे ड्रग्स त्यांच्या माध्यमातून तरी पुढे पोहोचवले जातात असं काही वाटतं का तपासामध्ये?
नाही, आतापर्यंतच्या तपासामध्ये तसं काही निष्पन्न झालेलं नाही, परंतु अधिक तपास आम्ही करत आहे.
ओके.
सर, हिंदी बता दो.
क्राइम ब्रांच यूनिट 2 के पुलिस सिपाही अमोल इंगळे और पुलिस हवलदार प्रशांत राणे, इनको खबर मिली थी कि दो इसम भिवंडी परिसर में MD mephedrone अमली पदार्थ बेचने के लिए आ रहे। उसके अनुसार घटक 2 के 2 के पुलिस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माड़े और उनकी टीम ने ACP Shekhar Bagde उनके पर्यवेक्षण में सापळा कार्रवाई आयोजित की, जिसमें दो आरोपी हिरासत में ले लिए. एक का नाम है तनवीर अहमद अंसारी, ये रहने वाला मुंब्रा थाना का है. दूसरा आरोपी महेश देसाई, ये रहने वाला विठ्ठलवाड़ी उल्हासनगर थाना का है. ये दो आरोपी को हिरासत में ले लिया. उनके पास से 15 किलो मेफेड्रॉन अमली पदार्थ ये बरामद किया है, सीज किया है और उसके साथ दो फोर व्हीलर है, मोबाइल फ़ोन्स है, कैश है. ऐसा टोटल मुद्देमाल 32 कोटी का मुद्देमाल अभी तक सीज किया है, जब्त किया है. ये दो आरोपी का पहले का क्रिमिनल रिकॉर्ड है. तनवीर अंसारी पे NDPS act के तहत 3 गुने पहले ऑफेंस रजिस्टर है. महेश देसाई के अगेंस्ट भी MCOC और NDPS कायदे के तहत 4 ऑफेंस पहले दाखिल है, रजिस्टर है. इनका पुलिस कोठरी रिमांड 13 तारीख तक है, कल तक है. ये आरोपी ने ये मेफेड्रॉन अमली पदार्थ कहाँ से लेके आए, कहाँ पे वितरित करने वाले थे, सेल करने वाले थे, उसके बारे में हमारे क्राइम ब्रांच की टीम अलग अलग स्टेट में, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात ये स्टेट में अभी तहकीकात कर ले, इन्वेस्टिगेशन कर रही है.
सर, जिस तरीके से महानगर पालिका का जो लोगो इस्तेमाल किया गाड़ी के पीछे, क्या कुछ कनेक्शन उस माध्यम से भी जांच की जाएगी? और जिस तरीके से ये सबसे बड़ी कार्रवाई 2025 की अगर ठाणे की हम देखी जाए तो इतने बड़े पैमाने में मादक पदार्थ आना, कहीं ना कहीं बड़े कुछ चीज़ों को करने की तय यहाँ पे की जा रही है, ऐसा कुछ नजर आ रहा है।
ये गुन्हे में दो फोर व्हीलर कार जब्त की है, एक डिज़ायर कार है, दूसरा BMW car है। ये मालिक, कार के जो मालिक है, ओनर है, इनका ये आरोपी से क्या संबंध है, ये आरोपी संपर्क में और कौन कौन थे, इसके बारे में भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं।
दोनों आरोपियों को जिस तरीके से राजनीतिक संबंध बताए जा रहे हैं, उस एंगल से भी क्या जांच पड़ताल होगी?
ये आरोपी के संपर्क में कौन कौन थे, कोई ड्रग पेडलर थे क्या, ड्रग वितरण में काम करने वाले दूसरे कोई आरोपी थे क्या, इनके आगे जो पहले NDPS act के तहत जो गुन्हे दाखिल है उसमें जो आरोपी थे, ये आरोपी भी ये गुन्हे में शामिल है क्या, इसके बारे में भी क्राइम ब्रांच का टीम इन्वेस्टिगेशन कर रही है।
आरोपियों का बैकग्राउंड क्या है, कहाँ के रहने वाले मूल और?
तनवीर अहमद अंसारी ये रहने वाला मुंब्रा थाना का है, महेश देसाई ये रहने वाला विठ्ठलवाड़ी उल्हासनगर का है, लेकिन उसका मूल गांव जो है कोल्हापुर जिले में है, वहाँ पे उसके आगे NDPS और मोका के तहत पहले भी कार्रवाई हो चुकी है।
ओके.